रोह्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट तालुका प्रमुख समीर शेडगे यांच्या नेतृत्वामध्ये Raigad लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचाराचा झंझावात जोरदार सुरू आहे. देशात लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. आता मतदान काही दिवसावर येऊन ठेपलंय, त्यामुळं प्रत्येक उमेदवार जाहीर सभा, कॉर्नर सभा, त्याबरोबरच मतदार राजाच्या गाठीभेटीवर भर देत आहे. त्याप्रमाणेच Raigad लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांचे खंदे समर्थक रोहा शिवसेना उद्धव ठाकरे गट तालुका प्रमुख समीर शेडगे यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी रोहा शहरामध्ये Raigad लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू केला आहे. या प्रचार सभेत समीर शेडगे आणि शिवसैनिक कार्यकर्त्यांनी चांगलीच मुसंडी मारलेली दिसतीये. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी इंडिया आघाडी जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, अनंत गीते जिंदाबादच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडलाय. या प्रचार रॅलीमध्ये तालुका प्रमुख समीर शेडगे यांच्या सौभाग्यवती सौ डॉक्टर अवनी शेडगे यांनी महिलांचं नेतृ नेतृत्व करत महिलांचा चांगला प्रतिसाद मिळवला आहे. प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, जिल्हा Raigad.